आज तर्फे नारायणगाव विध विकास सोसायटीच्या चेअरमनपदी आमचे मित्र सुरेशजी वाणेसाहेब यांची अध्यक्षपदी निवड झाली त्याबद्दल पहिल्या त्यांचं अभिनंदन खर तर तालुक्यामध्ये सर्व लोकांना न्याय देत असताना आपल्या विज्ञान टाईमच्या माध्यमातून खरंतर सातत्यानं प्रश्न सोडवतात आज खऱ्या अर्थानं गावाने त्यांना विविध विकास सोसायटीची म्हणजे शेतकऱ्यांची त्यांच्या आवडीचा प्रश्न खऱ्या अर्थाने आणि शेतकऱ्यांची संबंधित असं निगडीत असणारी सोसायटी आणि त्या सोसायटीवर काम करण्याची म्हणजे संधी सर्व संचालक मंडळाने निरोध त्या ठिकाणी निवडणूक करून त्यांना काम करण्याची संधी दिलेली आहे भविष्यकाळात त्या संस्थेला एक चांगलं म्हणजे काम करून एक सु उंच वातावरण काम करतील आणि शेतकऱ्यांना चांगला न्याय द्यायचं काम करतील आणि त्याचाच आदर्श आपल्यासारख्या छोट्या स्वराज्या घेतील एवढंच या ठिकाणी आपण पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो ताई आपण काय सांगा निश्चितपणाने नाना म्हटले ते खरं आहे आवडी त्यांच्या आवडीचा विषय त्यांचा आवडीचा असणाऱ्या विषयावर त्यांना काम करण्याची संधी जी दिलेली आहे गावाने जो विश्वास दाखवला तो अत्यंत महत्वाचा आहे जगाच्या विश्वासापेक्षा गावाचा विश्वास महत्त्वाचा आहे आणि तो त्यांनी संपादित केलेला आहे म्हणून त्यांना हे पद मिळा मिळालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते याच्यामध्ये उच्चांक करतील आणि शेतकऱ्यांना हवा हवासा वाटणारं नेतृत्व ते त्यांना देतील थँक्यू